अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता नवरात्र चालू आहे. नवरात्रीमध्ये खूप सारे आपले पूजापाठ, व्रतवैकल्य सर्व काही पारायणं चालू आहेत. पण त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये बघा, अष्टमीला कन्यापूजन करणं खूप खूप महत्त्वाचं असतं. बघा, खरं तर अष्टमी या नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाची ही अष्टमी असते. पण या दिवशी कन्यापूजन कसे करावे, त्याचे महत्त्व काय, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत देणार आहे. जर तुम्हाला अष्टमीला जर कन्यापूजन करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी पण कन्यापूजन करू शकतात. कन्यापूजन का करावं बघा, कारण या 9 दिवसात नवरात्रीमध्ये जे काही दैवी शक्ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात घरामध्ये आपल्या असते. त्याचबरोबर जे आपण कन्याचं पूजन करतो तर कन्याच्या रूपामध्ये सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात ती दैवी शक्ती येत असते आणि त्याचं पूजन जर आपण केलं तर आपल्या जीवनातील जे काही अडथळे विघ्न आहेत सर्व काही नाहीसे होतात आणि आपलं नशीब हे चमकल्याशिवाय राहत नाही. इतकं आपली कुलदेवी, आपली माता आपल्याला इतकं भरभरून देते. मग कन्याचं पूजन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कन्याच्या रूपामध्ये ज्यावेळेस आपण कन्यापूजन करतो त्यावेळेस देवी माता किंवा आपली कुलदेवी कोणत्या रूपात येऊन आपल्या घरी अन्नग्रहण करून जाईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे या नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व असतं, कारण या लहानशा कन्यामध्येच दैवी शक्ती ही सूक्ष्म स्वरूपात असते. त्याच्यामुळे कन्याचं पूजन केलेलं खूप छान असतं. मग तुम्ही 1 वर्षापासून ते 10 वर्षाच्या आतल्या कन्याचं पूजन करायचं असतं. मग त्याच्यासाठी बघा, आता बऱ्याच जणांना असं प्रश्न पडतो की आमच्याकडे कन्या नाहीत, किंवा तुम्ही एकसुद्धा तुमच्याकडे समजा 9 कन्या नसतील तर तुम्ही एकसुद्धा कन्येचं पूजन केलं तरी चालतं, 3 कन्याचं पूजन केलं तरी चालतं, किंवा 7, जेवढ्या तुम्हाला कन्या मिळतील तेवढ्या कन्याचं तुम्ही पूजन केलं तरी पण चालतं. नाहीच तुम्हाला शक्य नसलं तर बघा, तुमच्या जिथे मंदिर आहे, जिथे देवी बसवलेली असते, घटस्थापना केलेली असते, तिथं जाऊन तिथं कन्यापूजनाची हे केले, कन्यापूजन ठेवलेलं असतं, तर त्या दिवशी तिथं जाऊनसुद्धा तुम्ही कन्यापूजनला सर्व जेवढं साहित्य लागतं तेवढं साहित्य नेऊन तिथंसुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकतात. पण कन्यापूजन जेवढं होईल तेवढं आपल्या स्वतःच्या घरामध्ये होईल ना तितकं खूप चांगलं असतं. कारण स्वतः आपली कुलदेवी माता लक्ष्मी आई तुळजाभवानी आपल्या स्वतःच्या घरात सूक्ष्म स्वरूपात येत असते आणि आपल्या घरात तिचं पूजन झाल्यानंतर आपल्या जीवनातील वेळ वाईट वेळ बदलायला वेळ लागत नाही आणि आपल्या नशिबातील जे काही वाईट फेरे आहेत तर ते सर्व काही नाहीसे होऊन आपलं नशीब हे चमकायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे होईल तितकं शक्य आपल्या स्वतःच्या घरीच कन्यापूजन आवर्जून करा. आता कन्यापूजनासाठी बघा काय करायचं असतं. आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही काहीही कन्यापूजनाला खीर बनवून देऊ शकतात किंवा दूध बनवून देऊ शकता. त्याच्यात ड्रायफ्रूट टाकून तुम्ही दूध किंवा गव्हाची खीर अशी खीर बनवून देऊ शकतात किंवा पुरी चण्याची भाजी, पुरी भाजी तुम्ही बनवून त्यांना जेवू घालू शकतात. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही त्यांना कन्या बोलवायच्या, त्यांना जेवू घालायचं. सर्वात आधी ज्यावेळेस त्या कन्या आपल्या घरात येतील त्यावेळेस त्यांचं पाय धुवायचे आहेत, पण त्यांचे पाय धुवायचे आहेत. आपल्याला एक डिश घ्यायची, त्याच्यात पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं, त्यांचं छान असं स्वागत आपल्या घरामध्ये करायचं. त्यांना पाट्यावर बसवायचं किंवा खाली चटई काय असेल त्याच्यावर त्यांना प्रत्येक कन्याला बसवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे तुम्ही. आणि नंतर जे काय तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे बघा, तुम्हाला पुरी भाजी बनवून झालं तर ती बनवू शकतात, पुरी खीर बनवू शकतात किंवा मसाला दूध बनवू शकतात किंवा दूध ड्रायफ्रूट सर्व काही टाकून दूध ते छान असं बनवू शकतात तुम्हाला, किंवा चपाती भाजी वरण असं जे काही तुम्हाला पदार्थ बनवणं शक्य होईल तसं बनवून तुम्ही त्या कन्याला जेवू घालायचं आहे. आणि जी माता लक्ष्मीची जी चुनरी भेटते तर ती चुनरी, त्यांना मेहंदीचा कोन, समजा मुलींचा आता सर्वात आवडती वस्तू म्हणजे मेकअपच्या वस्तू असतात, तर त्या मेकअपच्या वस्तू तुम्ही त्यांना द्यायच्या. वस्त्र म्हणून तुम्ही रुमाल देऊ शकता. तुमच्या जशी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही त्यांना द्यायचं आहे. रुमाल द्या, मेहंदीचा कोन द्या, टिकल्याचं पॉकेट द्या, गजरा द्या त्यांना, किंवा त्यांच्या उपयुक्त अशा काही वस्तू तुम्हाला ज्या द्यायच्या असेल त्या तुम्ही त्यांना देऊन त्यांचं छान असं स्वागत करायचं आहे, त्यांचा छान असा मान सन्मान करायचा आहे आणि या भेटवस्तू त्यांना तुम्हाला आवर्जून द्यायचं आहे. बघा, माता लक्ष्मी, आई भगवती, आई कुलदेवी कोणत्या रूपात आपल्या घरात येईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक कन्येचा चांगला असा मान सन्मान करून तिला जे तुमच्या घरी बनवलेलं आहे त्या प्रत्येक कन्येला ते खाऊ घालून त्यांना छान अशी भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान करून लावा. बघा, आपल्या घरातून कन्या हसत खेळत जर बाहेर गेली तर बघा आपल्या घरात सुख समृद्धी आनंद सर्व काही आपल्या घरामध्ये नांदेल. याची खूप छान अशी बऱ्याच ताईंना या सेवा केल्यामुळे खूप ताईंना याची छान अशी प्रचिती पण आलेली आहे आणि तुम्हाला पण या सेवेने छान अशी प्रचिती केली येणारच. तर या 9 कन्येची तुम्हाला अशा प्रकारे सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कन्या भेटलीच नाही तर आपल्या घरातील जी कन्या असते तर त्या कन्याचं तुम्ही त्या दिवशी पूजन करायचं आहे. अष्टमीला करा, अष्टमीला नाही जमलं तर तुम्ही कधीही करू शकतात या नवरात्रीमध्ये. त्याचबरोबर बघा, आपल्याला कन्येला 9 जर कन्या तुम्हाला भेटल्या तर 9 कन्याला एक भेटवस्तू द्यायची, तेच म्हणजे नारळ द्यायचा आहे. कन्येला नारळ आणि एक फूल द्यायचं आहे. जर तुम्हाला 9 कन्येला देणं शक्य होत नसेल तर एकासुद्धा कन्येला तुम्ही नारळ दिलं तरी चालतं. आणि आपल्या घरातीलच बघा 1 वर्ष ते 10 वर्षाच्या आतील कन्येचं आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. मग आपल्या कन्याला मासिक धर्म येत नसेल तर त्या कन्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. आणि या कन्येला जे काही आपण भेटवस्तू म्हणून नारळ दिलेलं असतं, तिच्या ओटीमध्ये ती जे काही सर्व सामान आपण तिला भेटवस्तू दिलेले असतात त्याच्यासोबत नारळही द्यायचं आहे. आणि ते नारळ तुम्हाला दसरा झाल्यानंतर ते नारळ तुम्हाला फोडून घरातल्या सर्वांना खायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. आणि या कन्यापूजनाच्या या नवरात्रीमध्ये या कन्यापूजनाने जी काही आपल्या घरातील चालती बोलती कन्या आहे तिचं पूजन करा. ज्या काही लहान सहान ज्या कन्या तुमच्या घरात येणार आहेत त्यांचं पूजन करा. जी आपल्या घरातील कन्या असते चालती बोलती ती खरी लक्ष्मी आपली आपल्या घरची लक्ष्मी असते, तर तिची पण आवर्जून तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. तर अशी होती आजची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.